असं असं तुला अशी त्रास देणारी बायको भेटली असती तर रे आकाश.
<laughs> आता कुठले वेगळे भेटले? <laughs> आता कुठले वेगळे भेटले हे काय बोल? आमच्या 5 वर्षाच्या करिअरमध्ये पहिल्यांदा असं झाले लव्ह लाईफमध्ये की पहिल्यांदा कुठल्या तरी शूट बिना भांडणाचा पार पाडलाय. नाही झालं, नाही झालं.
मी ना घरी नाव सांगून देईल तुझं.
घरी नाव माहिती आहे बाळा माझं आकाश आहे.
पप्पांना सांगून देईल तू फोन बिन ऑपरेट करतो, गाडी चाल.
पप्पा बी करतात, त्यांचं बघूनच मी करायला सुरुवात केली होती.
असं ना, थांब आता सांगतेस, थांब तू तू बघ आता.
हो थांब आता सांग.
तू नाशिकलाच आहे आता, हे लक्षात ठेव.
कोण? ए भाऊ, आपल्याला इथं कोण हात नाही लावू शकत का सांग?
हे बघ लावला.
मी सोबत आहे ना. नाही ना. Good morning public. आजचा ब्लॉग मजेदार, कारण की आज date रिव्हीलचा शूट आहे. पण तो मी या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघूया काय कसं होतं ते. पण आता तर सध्या मी asmitaच्या दिदीच्या घरी आहे. आता मस्तपैकी सगळं फ्रेश वगैरे झालेलं आहे आणि asmita मॅडमनी माझ्यासाठी स्वतः इथं हे केलेलं आहे. काय क्या कुक क्या बनाय
नाश्ता. ये डोसा है, मेरे बहन ने बनाए.
तूने? नाही बनाय बरोबर. हा ना, तर मस्तपैकी डोशाचं नियोजन केलेलं आहे, डोशाचं बेत केलेलं आहे. आणि आता डोसा वगैरे खाणार आहे आम्ही आत्ता. आणि त्यानंतर ना गाडीत जाणार, मग गाडीत बाकीचं बोलणार आहे, कारण की भरपूर गोष्टी ठेवलेल्या आहेत. है ना asmita? बोल ना.
काय?
काहीतरी बोल ना.
2 मिनिटं बोलते ना. कसे आहेत सगळे?
asmitaने मला आहे ना आता, asmitaने मला आता आहे ना स्किन केअर दिलेलं आहे मस्तपैकी. काय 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 काय
जे मी रोज करते त्याला पण दिले आज थोडं, कारण आमचं लग्न आहे ना म्हणून.
बायको काळजी घेते माझे. <laughs> काळजी घेते बायको, एकदम ओके मध्ये काळजी घेते. आता नाश्ता वगैरे करतो आणि दिवसभर एक हाडळ घेऊन मला फिरायचंय सोबत.
हा गप, तुला काय हाड हाड दिसते काय मी?
सुंदर हाडळ. <laughs> सो आता पटपट आम्ही नाश्ता वगैरे करतो. काय मारतो
आणि आज आमचं शूट आहे आणि टाइम खूप कमी आहे ना, आम्ही इथे टाइमपास करतोय.
मी नाही, तू करते.
आम्हाला कपडे बघायचे आहेत अजून, अजून खूप कामं पेंडिंग पडलेत. चला
सो मित्रांनो कंटिन्यू करा, आता नाश्ता करतो. स्वतः एकटे एकटे खाते जरा, नवऱ्याला दोन घास सार जरा. हा काय वाटते का नाही?
चालते ना बाबा. नवरा घेतलाय मोबाईल घेऊन बसलाय खायच्या वेळेस.
है ना? अरे काय खोटरडी काय बोललीस असं डायरेक्ट ते ताटात एखादा घास बीस खाऊ घालायचं जरा काय त्याला.
घालते ना जरा.
मग चल घास खाऊ घाल, चल एक.
घालते. सॉरी.
काय कामाचे नाही गणले काय तर नियोजन.
तुझं तुझं हा हे तर मी बोलायला पाहिजे, गणले काहीतरी.
कामाचे नाही बायको काय. प्रेम सांगितलं.
डोसा ऍक्च्युअली लय भारी झाला.
दीदी आमची बेस्ट.
asmita, 10:30 वाजले बाळा. कोण म्हणत होतं लवकर उरकायचे? काय चाललंय हे? आमचा नाश्ता कधी झालाय? आज चहा प्यानं चाललंय. तुझं कधी होणार आहे asmita? हे काय बरोबर आहे का सांग बरं. हा, हे आहे का एवढं काय आहे का नाही तुला? माझ्या बरोबर जेवायला बसली ती.
नाही.
दीदी, ब्लॉग में आओ काय लेव का तुमको? दीदीने आज एवढे भारी डोसे बनवलेत ना, thank you for dosa.
ही माझी दीदी आहे.
मग माझी कोण लागली?
दीदी.
दीदीच लगेंगी काय दीदी?
हा.
अरे काय आहे का नाही काय? एक तास झालं खाती.
तुम्हाला आणून पण दिलं ना तिने,
सबको दे रही थी.
हा, काय तरफदारी केली.
आणून पण दिलं.
वा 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 वा.
हेच मला बोलायचं होतं, पण जाऊ दे, कुठपर्यंत बोलतो ना हे ऐकायचं होतं मला.
काय नाही, काय नाही दीदी, काय नाही, काय नाही. दीदी बोलली तेव्हा तुला हे झालंय.
हॅलो,
बोलायचं यार, सगळा विषयच आहे आता. अरे विकी, उरक ना यार विकी, किती वेळ लावतो रे विकी?
ऍक्च्युली मैं अभी शूट में हूँ, मैं इवनिंग तक देती हूँ आपको.
चार डोसे खाऊन झाले आणि परत पार्सल पण दिले खायला.
हाँ, कन्फर्म है ना पर प्रोफाईल?
असं जरा जावं इकडं असं हे.
थोडं मला अजून त्रास तू दे ग बाई, म्हणजे कसं जीवन सुखी होऊन जाई. असं असं तुला अशी त्रास देणारी बायको भेटली असती तर रे आकाश.
आता कुठले वेगळे भेटले?
有人，
आता कुठले वेगळे भेटले हे काय बोलते?
मग त्रास देते का तुला यार?
अरे 100 टक्के
अरे नशीब तुझं तेवढं एवढी चांगली बायको भेटली.
नशीब माझं, एवढी चांगली बायको भेटली मला.
有人，
हा? किती किती कोंडच होती काय रे आकाश, तुला त्रास देणारी बायको भेटली असते तर.
मला काय माहिती तू
अरे 100% त्रास देते. तुला एक सांग का, जगात असला कुठलाच नवरा नाही जो स्वतः म्हणत नाही माझी बायको त्रास देत नाही. अरे सगळ्यांना देते भाई, जगाचा नियम आहे.
有人，
देवाला नाही सोडलं भाई, माणूस काय.
तुम्ही लोकांना देत का त्रास?
कोण?
तुम्ही लोकांना देत त्रास?
मग आम्ही थोडे असं म्हणतो, आम्ही थोडे ऐक ना, पण आम्ही थोडं असं ऐक ना, नाही नाही नाही, पण ऐक ना, नाही नाही, पण आम्ही थोडे असं म्हणतो, आम्ही थोडे असं म्हणतो की नाही का, अरे बघ तुला किती नशिबाने किती चांगला नवरा भेटला.
तुम्ही लोक साजूकच आहे रे बाबा. आम्हीच हे असतो असं दाखवतात तसे नवरे लय साजूक. हा. हो बोलतो तू, तू नको बोलू, तू बोलतोस मला.
चिडले.
चल हा गोळ्या घेते माझ्या.
उरक ना asmita, चल ना.
ए लय ऐक ना, तुम्ही लय टाइमपास करता बरं का बाई.
हा
हे तू नाश्ता केलाय ना, तुला घरी जाऊन झोपायचं ना, मग शांत राहा ना.
हो, झोपायचे कपडे भरून लगे तुमच्याकडे यायचं परत.
नाही तुमच्याकडे कशाला यायचं, तुला ते जाता तर उचलून नेणार मी. चलो आता कंटिन्यू करा.
ती ना ती अजून आणखी पसारावरती राहिलं.
asmita किती पसार आहे तुझा?
माझा फोन घेतला आकाश?
हो मग विषयच नाही, तू विसरते asmita, मी नाही विसरत तुझे फोन वगैरे.
ओ हो अच्छा असं का, ठीक आहे.
माहिती ना. ऐक ना, ऐक ना, सांगू का सगळ्यांना तू 2 फोन हरवलेत आयफोन म्हणून?
हा माहिती आहे त्यांना, तू सांगितलंय ब्लॉग मध्ये आधी.
<laughs>
काय गावाचे कपडे घेऊन चालले काय?
चाललेत आता मेकअपसाठी, आणि तुमचा भाऊ तसाच दिसणार आहे, कारण की मुलांसाठी काय असं हे नसतं.
मेकअप साठी.
बाय
Bye bye bye.
चल तू बस रे चोंगे. आता आम्ही मित्रांनो, आता आम्ही चाललोय विक्याच्या घरी आणि हा गॉगल सगळेजण म्हणते ते खराब दिसतोय, पण यांना म्हणलं अरे भाई जरा चांगलं काहीतरी वेगळं वापरायची गरज आहे. पोरांत नाही. अरे म्हणलं जाऊ दे, आपण घालेल ते फॅशन आहे. आता ह्याला उडवला असतं मी कापका. विक्याला आता कुठं जायचं विक्या?
घर आहे आपलं.
सातपूरला ना?
हा, श्रमिक नगर.
श्रमिक नगर कुठे? इथून मारू का पूर्णच मारू?
नाही नाही, इथून
इथनं नाही का रोड? ठीक आहे, चला. येडे वाजता शान डाला. फायनली शूट संपलेला आहे आणि शूट करून मग तुम्हाला सांगतो, मी एका टायमाला 2 ब्लॉग बनवले. एका दिवसात मी पहिल्यांदा 2 ब्लॉग बनवले फुल कम्प्लीट. आणि आता विकेची फरमाईश होती की मला काय,
मला व्हेज खायचं.
त्याच्यासाठी काहीतरी जुगाड कर. तर आता त्याला मी जेवायला घेऊन आलोय आणि अजून एक आपला ज्यांनी शूट वगैरे केला तो पण येतोय. काय रे नाव asmita?
धीरज, धीरज.
हा, ज्याने आपला शूट केला तो धीरज पण येतोय.
धीरज. ऍक्च्युली धीरज मला
<laughs> सो धीरज पण येतोय आणि asmita मॅडम बघा, होय सुंदरी.
करे.
आणि तुम्हाला आज एक अजून एक गोष्ट सांगायची आहे.
मेकअप काढला ना.
आमच्या 5 वर्षाच्या करिअरमध्ये पहिल्यांदा असं झाले लव्ह लाईफमध्ये की पहिल्यांदा कुठला तरी शूट बिना भांडणाचा पार पडलाय. पहिल्यांदा बिना भांडणाचा शूट पार पडलाय रे विक्या, माहिती का? काय सांगायचं तुम्हाला, माझी बायको समजदार झाली.
उलट चांगली गोष्ट आहे ना, असंच
जेवायला चला, जेवायला जेवायला चला, चला.
असं खाणं हे असं मला धीरजने शिकवलंय.
कसं काय?
चुरायला 1.5 तास लागेल असं.
काय शिकवलं त्याचं नावच माहित नाही ना.
धीरजने शिकवलंय मला असं भाकरी तोडायची आणि चिकन सोबत खायचं.
अरे बाळा, ती भाकरी तोडायची नसती, कुस्करायची असते ती.
हा हा, तेच.
आमच्याकडे चुरायची नाही.
ते चुरायची आणि कुस्करायची एकच, तोडायची नसती. पण तोडायची म्हणजे खांडोळ्या, तोडायची म्हणजे चिकन तोडायचं असतं.
आम्ही तोडायचं,
आम्ही तोडतो म्हणा
हा
आम्ही तोडतो नाशिकची.
सुरत नाही.
सुरत.
नाशिकचे येडे बर्फीला म्हणतात पेढे, अशी गत झाली आहे.
बरं झालं तूच बोलला, परत एकदा बोल ना नाना.
नाही.
नाशिकचे येडे पुण्याचे.
ऐक ना रे, काय विषय नाही, पहिले तर माझ्याकडे आहे. आले कधी पुण्यात दिसेल ना.
हा, तू नाशिकलाच आहे आता, हे लक्षात ठेव.
कोण? ए भाऊ, आपल्याला इथं कोण हात नाही लावू शकत का सांग?
हे बघ लावला.
मी सोबत आहे ना.
नाही ना, सावई आहे, सावई भाई, लय किंमत.
हे काय
तू कोण आहे?
माझा भाऊ आहे काय? हा,
तू कोण आहे?
भाऊ आहे हा बी भाऊ आहे, मी बी भाऊ आहे.
माझा भाऊ आहे. हा, कळलं का? माझ्या भावांना काय बोलायचं नाही. हा.
आता एक लय भारी डायलॉग आहे, सगळं संपलं मी डायलॉग टाकणार भाई, शपथ
टाक की.
ए भाई जेवण आणा
टाकणार तुझ्यासाठी डायलॉग. माझ्या लय भारी डायलॉग आहे, बायकोचा भाऊ.
तू पण बोल ना, बहिणीचा नवरा.
हा बोल ना.
बायकोचा भाऊ मऊ.
आता अस्मिताने भाकरी वगैरे कुस्करली, चिकन थाळी मागवली. आपला धीरज आहे, धीरजने आज आपलं सगळं शूट केलेलं आहे. धीरज लय भारी शूट करतोय आणि फोटो बिटो एवढे क्लासिक काढले ते भाई की
मला आधीपासून त्याचे फोटोज आवडतात खरंच.
लय भाई. तूही बोलले, तूही बोलले,
म्हणजे
ए भाई चिकन काय फटाफट.
मी सांगतोय ना यार, एकाने स्तुती केलेली कशी. आणि ह्यो माणूस, याला जगातलं कोणाचं काय पडलं नाही, तेल लावत गेली दुनिया. काय चाललंय?
मला माळा बोल.
मस्त चाललंय. काय त्रास?
बोल बोलने लगा गुंगा बोला.
तो बोलला पाहिजे.
भाई एक नंबर शूट केलेलं आहे, काय विशेष?
धन्यवाद दादा.
पण मला हे सांग की कधी भेटणार व्हिडिओ?
हे ना तुम्ही परवा घेऊन जा सर्व, काही विषय नाही, एकदम 150%.
100%. परवा मी मग कन्फर्म सांगू की पोरांना उद्या म्हणजे किती तारीख येते?
कन्फर्म कन्फर्म, काही विषय नाही. परवा परवा 100% घेऊन जा तुम्ही.
किती तारीख येते परवा?
काय गाडी घेतली?
आज 4 आहे ना, उद्या 5 6 म्हणजे 6 तारीख, 6 7.
4, 7 तारीख, 7.
ठीक आहे मित्रांनो, 6 तारखेला तुम्हाला युट्यूबवर date रिव्हील बघायला भेटेल आणि 7 तारखेला तुम्हाला इंस्टाग्रामवर व्हिडिओ बघायला भेटेल.
मस्त क्वालिटी व्हिडिओ बघायला मिळेल. नक्की फॉलो, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
संपला विषय. धन्यवाद. भाऊला त्यांनी बी चालू करायला पाहिजे. आता मी काय करतो माहिती आहे का, आम्ही जेवतो.
यांचं आलंच नाही ना पण अजून.
<laughs>
अरे नाही ना, माहिती.
विक्या काय रे हे तुझं आयुष्य.
भूक लागली तेव्हा खरंच लय भूक लागली. ओ भैया.
भाऊ दे रे, भाऊ दे रे, यांना दे रे पटकन, भूक लागली रे भाई.
अरे खरं.
मला असंच विचार होता, नॉनव्हेज हॉटेलला येऊन
आणि भाईचा एक लय बेकार विषय, सारखा कोणतरी मोकार फोन करते त्याला. आणि ह्यो आहे ना, ह्यो एवढं एवढं फ्रस्ट्रेट आलं ना भाई, मला वाटतं थोडं वेळ डायरेक्ट विकेट टाकून टाकल त्याची, एवढं वाईट टाकला, नको नको करू फोन. asmita
फायनली शेवभाजी.
माझ्याकडे नको घेऊ, मी नाही बोलणार आहे काही.
ए बायको, हे काय ग असं काय ग रुसतेस, काय ग रुसतेस तू?
मला बोलायला म्हणतो आणि बोलायला लागले का बोलतच नाही.
अरे सॉरी, तूच बोल, मी ऐकतो, तू बोल. नाही नाही, हे खोटं नको सांगू मी तुला हे केलं म्हणून. आता तुझं खाणं काम चालू आहे ना, म्हणून तू तसं करते. asmita होय होय रुसली का? थांबा जरा, मी मनवतो हिला, मग नंतर नाही करतो. काय म्हणले?
शिवी देतोय हा, शिवी देतोय.
यो तू शिवी दिली विकी? विकी तू शिवी दिली
बापरे, कसं असं झालं यार.
विकी? अरे विकी, विकी तुला कशाला पाठवलं मी नाशिकला विकी? खातो आम्ही आता. बघा बायकोला लाज वाटते का? खा एकटी खा, दाबून आण. तू कधीपासून हे चुरून बिरून खायला लागला asmita?
सांगितलं एवढं तर धीरजने शिकवलं.
हा हा ठीक आहे, ठेवा.
महाराष्ट्र बाय.
चल विकी जाऊ का रे?
हो, हळू गाडी चालू, फक्त फोनकडे लक्ष देऊ नको आकाश.
हा ना,
लय फोन वापर करायला लागले.
चालेल लांगड्या. काय रे asmita तुझं? हा काय रे?
काय रे,
हा काय ग?
आता गाडी ठोकली असती. फोन चालवायचा नाही.
फोन कुठं चालवतो मी? गाडी चालवत होतो, फोन वापरतच असतो बाळा.
मूर्ख.
माझी बायको मला एवढं प्रेम करते, मला काय सांगते. नाही नाही चालू आज.
मी ना घरी नाव सांगून देईल तुझं.
घरी नाव माहिती आहे बाळा माझं आकाश आहे.
पप्पांना सांगून देईल तू फोन बिन ऑपरेट करतो.
पप्पा बी करतात, त्यांचं बघूनच मी करायला सुरुवात केली होती.
गाडी चाल. असं ना, थांब आता सांगतेस, थांब तू. तू बघ आता.
हो थांब आता सांगतेस.
तुझं ना नावच सांगते मी.
अरे पण बाळा माझ्यामुळे नाही झालं ते.
सिरियसली बोलते, सिरियसली घेत जा जरा, मजाक मध्ये नसतं घ्यायचं सगळं.
ठीक आहे मित्रांनो, ब्लॉग मध्ये सगळ्यांना सांगतो, आजपासून मी गाडी चालवताना मोबाईल ऑपरेट करणार नाही. माझ्या बायकोने सांगितले, विषय संपला, बस बस हॅप्पी. आता
सांगू नको, कर. परत फक्त दिस मला तू मोबाईल चालवताना, गाडी चालवताना, ऑपरेट करता करता असेल तर.
अरे असं कसं गाडी चालवताना मोबाईल वापरत असतात.
मजाक मध्ये नको घेऊ, सिरियसली बोलते मी.
बायको सुंदर बायको, ए रताळे, चला आपल्याला निघायचं आता, चलो निकलते.
का? हम्म. हा चला आता बाबा.
आणि मित्रांनो आता विषय असा आहे की
मी चालले आहे मुंबईला, हा चालला आहे पुण्याला.
asmita <clears throat> चालली मुंबईला आणि मी चाललोय पुण्याला. पण मला वाटतं मी आता पुण्याला डायरेक्ट जाणार नाही, मी बाहेर थांबेल कुठेतरी, कारण की मी गाडी आता रात्री चालू शकत नाही, माझे खांदे वगैरे दुखतात. हिला डायरेक्ट हिची गाडी आहे, त्यामुळे ही आणि हिची मैत्रीण मुंबईला चालली आहे, त्यामुळं ह्यांचा विषय वेगळा आहे. आता 9 एक वाजलेले आहेत रात्रीचे, पण आपल्याला जाणं काही शक्य नाही, त्यामुळे मी आता
9 एक नाही वाजले, 10:30 वाजलेत.
हां कट, 9च वाजले ते.
अच्छा.
सो आता बघू मी काय कसं करता येईल आणि मग पुढं तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा, मी तुम्हाला सांगतो. पहिले asmitaजींना ड्रॉप करतो आणि मग बोलूया आपण.